हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा मीरासाहेब दर्गाचा 649व्या उरुसाला सुरुवात झाली. चर्मकार समाजाचा मानाचा गलीफ आज सकाळी अर्पण करून उरुसास प्रारंभ झाला. संगीतरत्न अब्दुल करीम खां यांच्या स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेसही सुरुवात झाली. उरुसासाठी अनेक राज्यातील लाखो भाविक मिरजेत दाखल झाले. मिरजेतील मीरासाहेब दर्ग्यात उरुसानिमित्त संगीतरत्न अब्दुल करीम खां स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेत किराणा घराण्यातील गायक वादक आपली संगीत सेवा सादर करतात. सतारवादन, शहनाई वादन, सोलो, तबला वादन आणि शास्त्रीय गायनाने संगीत सभेला सुरुवात होते. गेल्या 90 वर्षापासून अब्दुल करीम खां स्मृतिप्रित्यर्थ संगीत सभेचं आयोजन केलं जातं. हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब हे सुफी संत होऊन गेले. सर्वधर्म समभाव आणि मानवतावादाचा प्रसार मीरासाहेबांनी आपल्या हयातीत केला. त्यांच्या शिकवणुकीने अनेक भागात त्यांना मानणारा मोठा वर्ग तयार झाला. 15 दिवसांसाठी हा उरूस भरवला जातो. समानतेची शिकवण देणाऱ्या मीरासाहेब दर्ग्याच्या उरुसाला मानाचा गलीफ हा हिंदू चर्मकार समाजाचा असतो. हा गलीफ अर्पण केल्यानंतर उरुसास सुरुवात होते. त्यानंतर महसूल विभाग आणि पोलिसांचा गलीफ अर्पण होतो. या उरुसासाठी सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येतात. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात या राज्यातून भाविक मोठ्या संख्येने येतात. संगीतरत्न अब्दुल करीम खां साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ चिंचेच्या झाडाखाली सकाळी संगीत सभा भरवली जाते. त्यानंतर रात्री दर्गा परिसरात सलग 3 दिवस संगीत सभेचं आयोजन केलं जातं. अनेक दिग्गज कलाकार गायन वादन करून ख्वाजा साहेबांना आदरांजली वाहतात.
आज मिरजेतील हजरत ख्वाजा शमना मीरा यांच्या 649व्या उरसाला सुरुवात झालेली आहे. या उरसाचं वैशिष्ट्य म्हणजे हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या या उरसाला संपूर्ण जगभरातून आमच्या चर्मकार समाजाचे बांधव आज या ठिकाणी उपस्थित राहतात. या ठिकाणी पहिला गलप वाहण्याचा मान हा चर्मकार समाजाचा आहे. संपूर्ण जगभरातून चर्मकार समाज आज या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. आज सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून मिरजेतील सातपुतेवाडा मिरज या ठिकाणावरून या गल्फाची मिरवणुकीची सुरुवात होते. अतिशय मोठ्या भक्तिभाव वातावरणामध्ये वाद्याच्या गजरात हा गलप या ठिकाणी अर्पण केला जातो. तसेच या ठिकाणी सर्व समाजाचे लोक सर्व फार मोठ्या भक्तिभावाने या ठिकाणी उपस्थित असतात. या ठिकाणी या उरसाला एकूण 649 वर्ष झालेली आहेत आणि 649 वर्षे ही सेवा अखंडित आणि अविरतपणाने चर्मकार समाजाने सुरू ठेवलेली आहे.
असेच ही चंद्र सूर्य असूपर्यंत सुरू राहील असा हा आमच्या सर्वांचा मानस आहे.
हजारो लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणारे हजरत ख्वाजा शमना मीरा यांचा आज उरूस आणि प्रत्येक उरसाचं जे आरंभ आहे ते आमच्या चर्मकार समाजाच्या पहिल्या मानानं जे खाजाबाबांनी चालू केलेलं आहे आणि हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असणारे या हजरत ख्वाजा शमना मीराचं उरूस आणि या उरसानिमित्त या तहसीलदार गल्लीमध्ये भाजी आणि भाकरी तसेच खिरीचं आयोजन आमचे मलिकभाई शरीक मसलत, तोफिक आणि तोफिक कोतवाल असे सगळे आमचे बंधू करतात. यांना सहकार्य करणाऱ्या सर्वांचा मी आभार मानतो आणि खाजासाहेबांचा उरूस असंच करुणा, प्रेम आणि बंधुभाव वाढत जावो आणि सर्वांचे मनोकामना पूर्ण होत आणि खाजाबाबांचा आशीर्वाद सगळ्यांना द्विगुणित करो आणि हिंदू मुसलमान एकतेचं प्रतीक असणारे हे मिरज शहराचा मेसेज पूर्ण शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये जावो आणि हिंदू मुसलमान एकतेचं प्रतीक असणारे आमच्या खाजाबाबाचा आशीर्वाद सर्व भाविकांना मिळो अशी प्रार्थना करतो. नमस्कार.
दिनांक 5 रोजी हजरत ख्वाजा शमना मीरा साहेबांच्या 749व्या उरुसाला चर्मकार समाजाचा मानाचा गलेप अर्पण करून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्यानंतर मिरज शहर पोलीस ठाण्याचं सुद्धा या ठिकाणी 11 वाजता गलेप अर्पण करण्यात आला. या ठिकाणी हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते. मी दर्गा खादिम जमाततर्फे सर्व हिंदू मुस्लिम भाविकांना या ठिकाणी सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि जास्तीत जास्त लोकांनी या उरुसामध्ये यावं, सहभाग घ्यावा, मीरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा असं दर्गा खादिम जमाततर्फे आवाहन करतो. या ठिकाणी येणाऱ्या भाविकांच्यासाठी सर्व प्रकारची व्यवस्था सोय केलेली आहे. तसेच आज रात्री 9 वाजता दर्गा पटांगणाच्या आतील बाजूला भव्य असा कवालीचा कार्यक्रम आहे. या कवालीच्या कार्यक्रमाला सुद्धा सर्वांनी यावं. आणि उद्या दिनांक 6 रोजी सकाळी 8 वाजता महाराष्ट्र शासनाचा गलेप अर्पण होणार असून त्यानंतर गंधलेपचा कार्यक्रम, फात्याखानी आणि महाप्रसादाचा वाटप कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावा आणि मीरासाहेबाचा आशीर्वाद घ्यावा. गेले 700 वर्षापासूनच एक अशी परंपरा आहे की आज 649वा उरूस आहे. मीरासाहेबांनी पहिला गलेपचा मान चर्मकार समाजातल्या सातपुते घराण्याला दिला असून त्या अखंडित आजपर्यंत परंपरा चालू असून असेच हिंदू मुस्लिम एकत्रित येऊन पुढेसुद्धा सर्व उरूस साजरे करतील असे मी आवाहन करतो.